केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला का? काल संसदेमधल्या चर्चेत बोलताना अमित शहा जे म्हणाले त्याच्यावरून आज दिवसभर गदारोळ सुरू आहे. काँग्रेसनं संसदेत त्यावरून निदर्शनं देखील केली. देशभरामध्ये वक्तव्यांची मालिका सुरू आहे. काय नेमकं म्हणाले अमित शहा? अमित शहा जे म्हणाले त्याच्यातली एक वीस बावीस सेकंदाची क्लिप सध्या व्हायरल होतीये. अर्थात त्याच्या आधी ते जे बोललेले आहेत त्याला एक वेगळा संदर्भ देखील आहे. पण मुळामध्ये ज्यावेळी तुम्ही आंबेडकरांचं नाव घेणं हे सध्या फॅशन बनलेलं आहे असं म्हणता, आंबेडकरांचं नाव जितक्या वेळा घेतलेलं आहे तितक्या वेळा जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्मांसाठी स्वर्ग मिळाला असता असं विधान करणं याच्यातच मुळात अमित शहा जे आहेत ते कुठंतरी चुकलेले आहेत. कारण संसदेमधल्या या चर्चेमध्ये बोलताना मुळामध्ये त्यांना हे सांगायचं होतं की काँग्रेसनं आत्तापर्यंत आंबेडकरांचा किती वेळा अपमान केलेला आहे आणि आता ते आंबेडकरांचं नाव घेऊन एक प्रकारे आपल्या वोट बँकला शाबूत ठेवण्याचा प्रयत्न करतायत. साहजिक आहे, राजकीयदृष्ट्या तुमची ही भूमिका असू शकते, पण मुळामध्ये आंबेडकरांचं नाव घेणं हे फॅशन बनलेलं आहे आणि इतक्या वेळा आंबेडकर आंबेडकर करणं याच्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तर, म्हणजे एकतर सातत्यानं ही जी एक टीका होत असते की तुम्ही या देशावरती एक धर्म एक व्यवस्था लादू पाहताय, त्याच्यामध्ये तुमच्या लेखी देवाचं नाव घेणं ही जास्त उचित गोष्ट आहे, ही पण गोष्ट कुठंतरी अधोरेखित होते आणि म्हणून या विधानातून एक असंवेदनशीलता, अहंकार सुद्धा झळकताना दिसतोय. मी तुम्हाला दोन्ही गोष्टी दाखवणार आहे, अमित शहांची ती व्हायरल क्लिप आणि त्याच्या आधी त्यांचा पूर्ण व्हिडिओ की त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे. दोन्ही बाजू आपण नक्की ऐकू, पण त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला या विधानाचा निषेधच करावा लागेल. सगळ्यात पहिल्यांदा ऐका की अमित शहांची ती व्हायरल झालेली क्लिप नेमकी काय आहे.
मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता. अच्छी बात है ना? ना सुनिए तो.
तर हे आहे अमित शहांचं ते व्हायरल वक्तव्य ज्याच्यावरून वाद झालेला आहे. अर्थात पूर्ण व्हिडिओ आपण पुढे बघूच, पण त्याच्या आधी मुळामध्ये आंबेडकर आंबेडकर करणं हे फॅशन बनलेली आहे असं जे अमित शहा म्हणतायत, या देशामध्ये सध्या एका नावाचा गजर आणि तो अगदी सडक ते संसद म्हणजे अगदी रस्त्यापासून देशाच्या संसदेपर्यंत ऐकायला मिळतो, तो म्हणजे नरेंद्र मोदींचा.
खासदार सभागृहामध्ये सुद्धा ज्यावेळी पंतप्रधान येतात त्यावेळी मोदी मोदीचे नारे देतात. मोदी है तो मुमकिन है असं सभागृहामध्ये म्हटलं जातं. खरं तर राजकीय सभांमध्ये असं म्हणायला काही हरकत नाहीये तुमचा आवेश दाखवायला, पण देशाच्या संसदेमध्ये अशा पद्धतीचे नारे दिले जातात ते तुम्हाला चालतं. तिथं तुम्ही कुणी म्हणत नाहीये की इतक्या वेळा जर मोदी मोदी केलं असतं तर कदाचित सात जन्मांसाठी स्वर्ग मिळाला असता. हे तुम्ही मोदींच्या बद्दल म्हणू शकत नाही, पण तुम्ही आंबेडकरांच्या बद्दल मग कसं काय म्हणता हा देखील प्रश्न आहे. आता या वक्तव्यानंतर साहजिक आहे की भाजपमधून लगेचच ह्या या सगळ्या डॅमेज कंट्रोलचे प्रयत्न जे आहेत ते चालू आहेत. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा या सगळ्या संदर्भात ट्विट केलेलं आहे आणि भाजपनं सुद्धा अमित शहांचं हे वक्तव्य आधी पूर्ण ऐका असं सुद्धा म्हटलेलं आहे. काय नेमकं अमित शहा म्हणाले होते ज्याच्यामध्ये त्यांना हे सांगायचं होतं की नेहरूंच्या पहिल्या मंत्रिमंडळातून आंबेडकरांनी राजीनामा का दिलेला होता आणि तो राजीनामा दिल्यानंतर सुद्धा आपल्याला फारसा फरक पडत नाही असं नेहरू म्हणालेले होते, असं अमित शहा कालच्या भाषणात म्हणतात.
तो साच अर्थ में आंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता हूं। मान्यवर, आंबेडकर जी को देश की पहली कैबिनेट से इस्तीफा क्यों दे दिया? आंबेडकर जी ने कई बार कहा कि अनुसूचित जातियों और जनजातियों से हुए व्यवहार से मैं असंतुष्ट हूं, सरकार की विदेश नीति से मैं असहमत हूं और आर्टिकल तीन सौ सत्तर से मैं असहमत हूं। इसलिए वो छोड़ना चाहते थे, उनको आश्वासन दिया गया, आश्वासन पूरा नहीं हुआ, उन्होंने इग्नोरेंस के चलते इस्तीफा दे दिया। और एक श्री बी सी रॉय ने पत्र लिखा कि आंबेडकर और राजाजी जैसे दो महानुभाव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा? तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है, राजाजी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा, आंबेडकर के जाने से मंत्रिमंडल कमजोर नहीं होता है। मान्यवर, ये विचार जो खड़गे जी कह रहे हैं ना, क्या आपत्ति है, जिसका विरोध करते हो उसका वोट के लिए नाम देना है कितना उचित है? क्योंकि अब आंबेडकर जी को मानने वाले पर्याप्त संख्या में आ गए हैं, इसलिए आप आंबेडकर आंबेडकर कर रहे हो।
लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला सर्वाधिक फटका कशाचा बसलेला होता तर तो संविधानाबद्दलच्या प्रचाराचाच. म्हणजे त्यांचेच नेते म्हणत होते की अबकी बार चारसो बार आम्हाला करायचंय, कारण आम्हाला देशाचं संविधान बदलायचंय, आणि याच गोष्टीचा सगळ्यात मोठा फटका बसलेला होता. त्यामुळं आता आंबेडकरांच्या बद्दल बोलताना थोडीशी भाषा जपून वापरणं, संवेदनशीलतेनं वापरणं हे आवश्यक होतं.
पण ते अमित शहांनी केलं. हेच जर भाजपचा दुसरा कुठला नेता बोलला असता तर कदाचित त्याला पक्षाची नोटीस पण आत्तापर्यंत आली असती. पण यावेळी स्वतः गृहमंत्री हे म्हणालेले आहेत आणि त्यामुळं थेट पंतप्रधान मोदींना सुद्धा त्यांच्या बचावासाठी उतरावं लागलं. आणि या सगळ्या संदर्भात त्यांनी एका पाठोपाठ एक अशी ट्विटची मालिका केली आणि काँग्रेसनंच आत्तापर्यंत कसा आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, मग अगदी त्यांना दोन वेळा निवडणुकीत पराभूत करण्यापासून, त्यांच्या विरोधात स्वतः नेहरूंनी प्रचार करण्यापासून, ते त्यांना भारतरत्न न देण्यापासून, संसदेमध्ये त्यांचं पोर्ट्रेट न लावण्यापासून अनेक उदाहरणांची मालिका पंतप्रधान मोदींनी सांगितली. आणि त्याच्यानंतर अमित शहा यांच्या वक्तव्यानं काँग्रेसचा हा खोटारडेपणा उघड झाला. म्हणूनच त्यांना आता अशा पद्धतीची दुर्बुद्धी सुचते आहे या वक्तव्यातून वेगळा अर्थ काढण्याची, असं सुद्धा पंतप्रधान म्हणतायत. पण एक लक्षात घ्या की या देशामध्ये म्हणजे भगवान प्रभू श्रीराम हे सगळ्यांचंच दैवत आहेत, पण त्यांच्या नावानं राजकारण कोण करतं आणि त्यांच्या नावानं इतर लोकांच्यावरती अन्याय अत्याचार करण्याचं काम जे करतात ते खरं तर त्यांचं नावच बदनाम करतात. ते तुम्हाला चालतं. किमान आंबेडकरांच्या नावानं जे कोणी आंबेडकरांचा जप करतायत ते आंबेडकरांचं नाव घेऊन दुसऱ्या कोणावरती अत्याचार तर करत नाही आहेत. आणि स्वतः आंबेडकरांनी त्यांच्या संविधानामध्ये, त्यांच्या सगळ्या पुस्तकांच्या लिखाणामध्ये हे सांगून ठेवलेलं आहे की व्यक्तिपूजा जी आहे ती किती धोकादायक आहे. सध्या देशामध्ये काय चाललेलं आहे ते आपण बघतोय आणि त्यामुळं आंबेडकर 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 करणं हे ज्या अमित शहांना फॅशन वाटतीये, म्हणजे विरोधकांनी तसं केल्यामुळं जर त्यांना उत्तर द्यायचं अस असेल तर तुम्ही योग्य भाषेमध्ये देऊ शकला असता, पण अशा नाव घेण्याला फॅशन म्हणणं आणि त्यातही पुन्हा असं नाव घेण्यापेक्षा इतकं इतक्या वेळा नाव घेण्यापेक्षा तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्ही स्वर्गात गेला असता असं म्हणतायत ते. खरं तर ज्या समाजाला आंबेडकरांनी त्यांचे हक्क मिळवून दिले, त्यांचा अधिकार मिळवून दिला आणि ज्यांच्यामुळं या समाजाचा उद्धार झालेला आहे त्या समाजासाठी आंबेडकर हे कुठल्याही दैवतापेक्षा कमी नाही आहेत. अर्थात त्यांना या दैवताचा सन्मान या सध्याच्या जगामध्ये जितक्या प्रॅक्टिकल पद्धतीनं करता येईल आणि जसा त्यांना अपेक्षित होता तसा त्यांच्या विचारांचा वारसा जर पुढं चालवत राहिलो तर कदाचित या अशा पद्धतीनं त्यांच्या नाम जपण्याला किंवा आंबेडकर आंबेडकर करण्याला कुणी अशा पद्धतीनं खिल्ली उडवणार नाही. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? अमित शहांनी त्यांच्या वक्तव्यातून आंबेडकरांचा अपमान केलेला आहे की नाही? तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट्समध्ये जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.